नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे खास त्या मुलांसाठी जी मुलं आजकाल आत्महत्या करत आहेत. आत्महत्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ते प्रमाण त्या मुलींसाठी करतात जी मुलगी त्यांना काही क्षणासाठी भेटलेली असते. त्यांच्या जीवनात थोड्याशा थोड्याशा कुठं तर त्यांच्या जीवनात त्यांनी जागा निर्माण केलेली असते. पण मी काय म्हणते, कारण ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला, ज्या आईने तुम्हाला 9 महिने पोटात ठेवलं, तर त्यांचा थोडाफार तुम्ही विचार करा. जे तुम्हाला लहानात ते तुम्हाला एवढं मोठं केलं, खरंच त्या आईची तुम्ही थोडीशी आठवण करायला पाहिजे होती आत्महत्या करताना. मी कुणाचं नाव घेणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आजकाल ती न्यूज व्हायरल चालली आहे. कारण अशा घटना नाही म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रात भरपूर चालल्या आहेत. महाराष्ट्रात नाही तर बाहेर पण चालले आहेत. तर मी आपल्या भावासाठी, मी आपल्या आईवडिलांसाठी आणि माझ्यासारख्या जी आई आहेत ना त्यांच्यासाठी मी सांगते, नका असा विचार करू तुम्ही. कारण जीवन हे खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. आणि मी म्हणते, का कुणासाठी तुम्ही जीव तुमचा घालवताय? थोड्याशा त्या आनंदासाठी, त्या क्षणासाठी, पण नका असं करू. ज्या XYZ मुली तुम्हाला फसवतात त्यांना इग्नोर करून टाका. आणि तुम्ही फसतानासुद्धा तुम्ही विचार करून फसा की ही मला जीवनपर्यंत साथ देईल का नाही. तुमची साथ जी देईल तीच तुमची खरी मैत्रीण आणि जी तीच तुमची बायको होऊ शकते. नका असं प्रयत्न करू, कारण खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. कारण जीवन हे खूप छोटं आहे, आज आहे तर उद्या नाही आहे. त्यामुळे जे आहे ते चांगलं जगा. खरं आत्महत्याचं प्रमाण तुम्ही खरंच असा विचार करू नका, कारण करताना आईवडिलांचा विचार करा. त्या आईवडिलांनी खूप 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 कष्टातून तुम्हाला मोठं केलेलं आहे, जेणेकरून त्यांनी ऊन वारा पाऊस काही बघितलं नाही, त्यांची तब्येत काही बघितली नाही. 9 महिने पोटात ठेवलं, पुन्हा तुम्हाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, तुम्ही तुमच्या पायावर मोठे उभा राहिला. पण असा विचार नका करू, कारण असतात एकूण ते एक आईवडिलांना मुलगा असतात तुम्ही, तर तुमच्या आशेवरच ते जीवन जगत असतात. आणि तुम्हीच जर असा निर्णय घेतला तर कुठल्या आशेवर ते जीवन जगणार आहेत? मला पण बोलताना असं हुक्क भरून आले, पण नका असा विचार करू. मी पण एक आई आहे, मला पण मुलं आहेत. जे मला वेदना होतात तेच त्या आईना होत असेल. त्या आईची आता अवस्था बघायला तुम्ही नसणार आहे खाली. तुम्ही एकदा असं आत्महत्या केल्यानंतर मागं काय होणार आहे काय नाही तुम्ही बघू शकत नाही. खरं मागं तुमच्या आशेवर खूप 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 त्यांनी अशी आशा ठेवलेली असते की माझा मुलगा कधी तर मला सांभाळेल, ही आशा ठेवलेली असते. खरं तुम्हीच असं पाऊल चुकीचा उचलला तर त्या आईने काय करावं, त्या वडिलांनी काय करावं? खरंच माझी कळकळीची विनंती आहे, खरंच पोरांनो असं काही चुकीचा निर्णय घेऊ नका, जेणेकरून तुमच्या आईवडिलांना त्याचा त्रास होईल. जेणेकरून तुम्हाला ते लहानपणापासून सांभाळले आहे, जन्म दिले आहे, पुढं जाऊन त्यांना हे दिवस बघण्यासारखं तुम्ही त्यांना खरंच दिवस दाखवू नका. मी खरंच तुम्हाला विनंती करते, कारण माझा पण जीव खूप तुटतो, मला पण मुलं आहेत, त्यामुळे मला असा विचार वाटतो की खरंच तुम्ही असं काहीही पाऊल उचलू नका. कारण जीवन आहे भरपूर जगण्यासारखे आहे, फक्त त्या गोष्टी इग्नोर करायला पाहिजेत तुम्ही. ज्या आपल्यासंग घडलेल्या असतात ना त्यातनं मार्ग काढायचा, त्यातनं पुढं जायचं, जेणेकरून असं काहीतरी घडवायचं की त्या आईवडिलांना तुमचा अभिमान वाटायला पाहिजे. आणि तुम्ही खूप मोठे झालेला, पण असं चुकीचा निर्णय घेऊन तुम्ही त्या आईवडिलांना एवढं दुःख देऊन गेला ना, ते आईवडील तुम्हाला आयुष्यभर विसरू शकत नाहीत. आणि ते आईवडील जगणार कोणाच्या आशेवर तुम्ही जर असा निर्णय घेतला तर? खरंच असं करू नका. माझी कळकळीची विनंती आहे सर्व सर्व मुलांना आणि मुलींना कळकळीची विनंती आहे, असं पाऊल उचलू नका. उचलताना तुम्ही आईवडिलांचा विचार करा, बहीण भावांचा विचार करा, जेणेकरून ती आत्ता आलेली असतात तुमच्या जीवनात, तर ही माणसं तुमची खास आहे. ह्या माणसासाठी तुम्ही जगा ना. ज्याने जन्म दिला, जी आई आहे, जे वडील आहेत, जे बहीण आहे, जे भाऊ आहेत, त्यांच्यासाठी जगा. बाकी मला काय म्हणायचं नाही आहे, फक्त मी म्हणते आईवडिलांचा विचार करा. ज्या आईने तुम्हाला मातृत्व दिलं तिचा जरा अभिमान करा आणि असा चुकीचा पाऊल चुकूनही उचलू नका, चुकूनही उचलू नका. आलं तर कोणाजवळ तर मन मोकळं करा, जेणेकरून तुम्हाला तिथून मन ओझं, जे मनावर ओझं साठले ना ते कमी होईल. त्यामुळं खरंच तुम्ही असं करू नका. तर माझा व्हिडिओ त्याच मुलांसाठी आहे जी मुलं अशी पाऊल उचलतात, जेणेकरून त्याच्यानंतर आईवडिलांना खूप खूप पश्चाताप होतो. तर माझं काही चुकलं असेल तर माफ करा आणि माझं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. मला तर हुक भरून आले. खरंच असं काही पाऊल उचलू नका आणि माझ्या व्हिडिओला जमलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.